नमस्कार मित्रांनो, मी Mahesh Kamble, Netsurf communication private limited Pune या कंपनीच्या जैविक तंत्रज्ञानावर आधारित जे आपले स्टीमरिच आणि बायो नाईन्टी नाईन हे प्रोडक्ट वापरल्याच्यानंतर खूप छानसा रिझल्ट आला आहे. तसं बघायला गेला तर हा जो दिसतोय तुम्हाला हा टोटली पूर्ण करपा गेला होता या झाडांवर, हे पूर्ण तुम्हाला दिसत असेल. तर आता आपण त्यांच्या प्लॉटला आलोय, तर त्यांना खूप छानसा असा रिझल्ट आलाय. हा पूर्ण करपा गेला होता आणि त्याला काय फरक आहे पडला तो समजून घेऊया. तर नमस्ते सर, तुमची मला
नमस्ते. हो, मी हेमकांत महादेव गुरव, मुक्काम पोस्ट खावडी, तालुका लांजा, जिल्हा रत्नागिरी.
ओके.
माझ्या बागेमध्ये पूर्ण झाडांना करपा आला होता.
हम्म
करपा म्हणजे पूर्ण पिवळ झाली झाडं आणि फांद्या मरत निघाल्या होत्या.
ओके.
सुकल्या जवळजवळ फांद्या होत्या. म्हणजे मला वाटलं की बाग ही माझी फुकट गेली जाईल यावर्षी, म्हणजे झाडं जगत नाही असा आमचा हेतू झाला की झाड आपली बाग गेली, फुकट गेली.
हम्म बरोबर
पण डोक्यामध्ये एक लगेच कल्पना झाली की नाही, आपलं औषध आहे.
बरोबर. पण मला सांगा सर, तुम्ही स्टीमरिच यापूर्वी पण वापरला होता, मग तुम्ही आपल्या या प्लॉटला माहिती होतं स्टीमरिच छान आहे, पण मग तुम्ही का नाही वापरलात आधी?
ते हां, हो, वापरलं होतं. हो.
असं
नाही, कसं ते कसं <laughs> थोडासा लेट झाला माझा फवारणीचा, फवारणीचा लेट झाला.
हां हां
दुसरी बाग आहे ना, आणि एकटाच असल्यामुळे सर्व धावपळ एवढी काय ॲडजस्ट होत नाही, आपल्याला करता येत नाही.
ओके, बरोबर.
तर त्याच्यामुळे थोडा लेट झाला मला, एक दहा पंधरा दिवसाचा फरक झाला फवारणीमध्ये.
हम्म हम्म
पण पंधरा दिवसामध्ये माझी बाग निघाली होती हातातून की जागणारी आपली पूर्ण.
म्हणजे तुम्हाला काय वाटलं होतं नेमकं ही बाग बघून?
बाग बघून आम्ही आम्ही बघितलं, डोळ्यातून पाणी आलं, आमची बाग संपली,
हे बाग बघून डोळ्यातून पाणी आलं, ते काय बोलायचं. हां,
ओके,
आता काय ह्याच्यात काय उपयोग होणार नाही. हे हा हा ते मग हा त्या मुलग्याला सांगितलं, मग आता काय करायचं, औषध आहे ना आपल्याकडे, मग ते औषध तुम्ही अं, मारा, फवारणी करा, बघूया, त्यातून जर आपल्या नशिबान व्हायचं असेल तर होईल चांगलं.
बघा मित्र, हा तुम्ही बोलत चला, मी त्यांना दाखवतोय. हा हा बोला. हे पहा. हा हा हा
असं
बरोबर.
हा, मग तसं त्यांनी फवारणी केली आणि चार दिवस चार पाच दिवसांनी आम्ही जरा फेरी घातली, तेव्हा जरा जीवात जीवाला आम्ही त्याला
हा
त्या सुकलेल्या फांद्यांना एवढे असे कोंब आले.
बोलतोय जरा जरा म्हणजे कोंब आले, सुरुवात सुरुवात
म्हणजे सुरुवात दिसायला सुरुवात झाली.
झाली झाली आणि आठ बरोबर आठ दिवसाला पूर्ण बाग हिरवी झाली,
दिसायला झाली. तर मी म्हटलं कसं पूर्ण बाग सगळी अगदी हिरवे हिरवी जरा हिरवी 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 झाली
हिरवी पानं झाली सर्व, प्रत्येक झाडावरती हिरवी पानं झाली आम्ही.
ओके. आणि त्यातल्या त्यात तुमच्याकडे जो आपण म्हणतोय कोकणात ह्यावेळी पाऊस पडला होता,
दिसायला.
हो.
तर तो पाऊस इथे पडला होता का?
नाही, आमच्या नाही पडला पाऊस,
आमच्या आयला नाही पाऊस पडलेला.
नाही पडला होता.
त्या बा नाही नाही बाजूच्या गावाला पडलेला, सर्व गावाला पडला, पण आमच्या गावी नाही पडलेला पाऊस.
नाही पडलेला, अजून पण नाही पडला. आता पण आजूबाजूच्या गावाने पाऊस पडतोय, पण आमच्या बागेत नाही, नाही पडला पाऊस.
ओके, म्हणजे पाऊस नाहीच
हा, नाही
नाही,
पडला होता,
नाहीच पडलेला.
नाहीच पडलाय,
हीट मध्येच होतं.
हा,
आता हे आठ ते दहा दिवसात आता हे जे पानं दिसतात ही कधी तेव्हाचे आहेत का आत्ताचे आहेत?
हीट मध्ये होतं.
हे जे
हे नवीन आले, औषध मारल्यानंतर, फवारणी केल्यानंतर झाड पाण्याची.
नवीन आलेली फवारणी केल्यानंतर.
ओके,
हा,
आणि त्या
म्हणजे थोडक्यात आता ते हिरवीच आहेत.
हो,
मला सांगा, जेव्हा पानं नव्हती म्हणजे फवारणी कशावर केला होता तुम्ही?
हा, फक्त लाकडावरती, ती लाकडं आहेत ना याच्यावरती फवारणी करायची, कारण
या आमच्या लाकडावरतीच केली, त्याच्यावरतीच केली.
ह्याच्यावर असंच केलात?
का औषधावर विश्वास होता आमचा,
हा, आणि त्याच्यानंतर मग हा.
ओके.
आपल्या नेटसर्फ कंपनीच्या औषधावर आमचा विश्वास होता. स्टेमरीजवर, स्टेमरीज आणि बायो नाईन्टी नाईन याच्यावर आमचा पूर्ण विश्वास आहे, कारण मी आज चार वर्ष ते वापरतोय.
हां. ओके.
मी भाजीपाला वापरत होतो, पण आता मी झाडांना वापरायला लागलोय, काजूंना.
हा. झाडांना वापर.
मग आता याच्यामध्ये तुम्हाला अं, बऱ्यापैकी आता रिझल्ट जाण म्हणजे झाडं जागेवर आले
हो हो हो
झाडं जागेवर
तुम्हाला असं.
कव्हर झाली बाग, पूर्ण कव्हर झाली.
आली, उत्पन्न मिळालं आम्हाला.
उत्पन्न मिळालं, साडेतीनशे किलो काजू मला मिळाल्या.
मिळाल्या.
ओके.
एक हजार किलो काजू मिळाल्या यातून,
हा.
हा.
पण यावर्षी साडेतीनशे किलो काजू मिळाल्या, मग त्या पण मिळणार नव्हत्या आम्हाला.
त्या पण मिळणार नव्हत्या तेवढ्या.
जर फवारणी केली नसती तर त्याही मिळाल्या नसत्या.
काहीच नाही.
आणि त्यातल्या त्यात जर झाडाला पानं नसतं तर झाडाची अवस्था काय असते?
हा हा काय बघ, म्हणजे यायची इच्छा नव्हती इकडे.
ते काय बघण्यासारखीच नव्हती, मग सोडायला पाहिजे होती मुलात. इकडे यायची इच्छाच नाही.
म्हणजे जेव्हा करपा आला ना त्यानंतर आमची इच्छाच गेली की झाडं काय जाणार बागेत जाऊन उपयोग आहे तिथे.
हा, आपण तर इकडे आलोच नाही मी बागेत बघायला.
घराच्या शेजारी असून बाग आम्हाला यायची इच्छा होईना इकडे असं.
बरोबर. आणि अ, मित्रांनो, अ, थोडक्यात आणखीन पण महत्वाचा मुद्दा आहे की जस्ट इमॅजिन करा, जर ह्या वर्षी जर झाडाला म्हणजे पानच नसतं तरी पुढच्या वर्षी म्हणजे आपल्याला एप्रिल आणि मे महिना हे दोन महिने जर एवढ्या ताण मोठ्या ताणात राहिले असते उन्हात तरी झाडं पुढच्या वर्षी कशी कशी उत्पन्न देऊ शकले असते, बरोबर ना?
हो हो. नाही दिलं, नाही नाही दिलं असतं.
नाही देऊ.
आता त्याच्याकडे पानं आहेत म्हणून साठी आज तुम्ही त्याला उत्पन्न पण वाढला तर पुढच्या वर्षीचे काहीतरी तुम्ही विचार करू शकता की उत्पन्न येऊ शकतं.
हो, जे फळधारणा झाली ना त्याची साईज वाढली.
ओके.
काय झाली.
ती छोटी साईज होती ना, ती साईज वाढली.
हा.
म्हणजे
सिंगल काजू लागला पण साईज वाढली
हा म्हणजे एक
एक एकदम बारीक होती छोटी ना, अशा आता अशा अशा झाल्या, एकदम शुभ्र पांढऱ्या झाल्या.
हा हा
आणि काजू पूर्ण सफेद एकदम.
पूर्ण एकदम.
सफेद, याच्यावर काय अटॅक नाही कुठला?
काय कुठला कुठला अटॅक नाही.
काहीच नाही.
ह्याच्यापेक्षा बारीक असायच्या,
हा, ह्याच्यापेक्षा छोटा बारीक होता, ह्याच्यापेक्षा मोठा आला काजू आता.
बारीक होत्या, त्याच्यापेक्षा थोड्या बारीक, याच्यापेक्षा मोठा.
ह्याच्यापेक्षा फक्त मोठं आलं. हे त्यांनी आता आपल्याला दाखवले, ते आहे ते
हा दाखवलं. हो हो
तिथे पडले
पडलेले आहे म्हणून साठी.
हा हा.
तुम्ही नेटसर्फ बद्दल ते स्टीमरिच बायोनेटी बद्दल काय सांगू शकता? समजा हे तुमच्या नाहीच मिळालं असतं तर काय झालं असतं?
नाही नाही. हा, नाही मग असं काय बाग गेली असती आमची,
काय बाग गेली
बाग गेले असते.
गेली असती.
ओके.
गेली.
तर शेतकऱ्यांना तुमचं अ, एक मत सांगा की तुम्हाला अ, ह्या प्रोडक्ट बद्दल तुम्हाला काय वाटतं आणि झाडं कशा पद्धतीने ठेवतात, जर तुमचं काही संदेश देऊ शकता तर दोन मिनिटांनी द्या त्यांना असं.
हा हा. मी एवढंच सांगू शकतो की जर आपल्याला झाड जगवायचं असेल तर रासायनिक फवारणी न करताना जैविक फवारणी आणि ते नेटसर्फ कंपनीचं स्टेमरीज आणि बायो नाईन्टी नाईन ह्या दोन औषधी जर दोन ते तीन फवारणी केल्या तर तुमचं उत्पन्न हे हमखास डबल काय टिबल तीन टक्क्यांनी वाढू शकतं.
हम्म.
ही मी पूर्ण खात्री आहे त्याची, कारण त्याचे आमच्याकडे रिझल्ट तेवढे आहेत, आमच्या
बरोबर. यापूर्वी पण तुम्ही घेतला होता.
हा,
घेतलेले आहेत आम्ही असं.
ओके.
आणि आमच्या समोर आमच्या जे कस्टमर आहे बाकीचे आहेत शेजारी बागेवाले, त्यांनी घेतले, त्यांनी
त्यांनी पण हा
त्यांनी पण घेतला.
उत्पन्न काढले तेवढं असं.
बरोबर. तुमच्या गावात पण इतर माणसं वापरतात, त्यातल्या तुम्ही कोणाचं असं नाव घेऊ शकता ह्यांनी आणि अशा अशा पद्धतीने अ, तुमच्या माहितीत?
हो वापरतो. हो, ह्याच्यामध्ये आमच्याकडे एक ते अनंत जोशी म्हणून आहेत, त्याने ते पण आज तीन वर्ष ते स्टेमरीची फवारणी करतायत.
हा, ते एकच फवारणी करतात ना सुरुवातीलाच?
हा, ते फक्त हा त्यांचं एक विशिष्ट आहे, ते एकच फवारणी करतात.
सुरुवात
एक फवारणीमध्ये त्यांचा जो टर्नओव्हर आहे वर्षाचा तेवढा
हा हा
तो एक तेवढाच नाही.
निघतो
निघतो त्याचा.
हम्म.
निघतो त्यातून.
आणि अ, त्यांचं हा ओके.
त्याच्यापेक्षा वाढही होतो पण कमी होत नाही. हा
आणि त्यांचं एक मत पण बघितलं मी, एप्रिल मे महिन्यापर्यंत त्यांच्या झाडांचं कसं त्यांचं
आम्ही पण एकच करतो.
हो, एप्रिल मे मध्ये सुद्धा झाडं त्यांची पूर्ण हिरवीगार असतात आणि पूर्ण म्हणजे बागेत गेल्यानंतर ऊन हे लागतच नाही.
कसं ब- त्यांचा अनुभव. हा. हम्म, खूप छान.
पूर्ण सावळी असते. असं पिवळी पानंही गळत नाही अजून त्यांची.
ओके.
हा. आता सुद्धा बघा माया बागेत सुद्धा तुम्हाला बा- पाहायला ते बघा तिथे पिवळी पानं दिसते ते अशी.
हम्म. जुनी हा तेव्हा
हा, ती पानं पण गळत नाही. ही आता ही मे महिन्यात राहत नाही पानं, एप्रिल मे ला पूर्ण गळतात.
हा ओके.
पण ती अजूनही स्टेमरीच्या फवारणीमुळे राहिलेत. रासायनिक फवारणी असते ना, आज तुम्हाला आमच्याकडे बाजू आजूबाजूला पण लोकांनी आहेत केलेल्या रासायनिक फवारणी, पण रासायनिक फवारणीची झाडं पूर्ण पिवळी आहेत.
हा बरोबर
वेस्ट मेन म्हणजे काय, सूर्यकिरणाला पानं हिरवीगार लागतात.
बरोबर.
पिवळ्या पानावर सूर्यकिरण पडून काहीच उपयोग नाही, का त्या झाडांना पोषकता येत नाही.
हम्म.
पण जर पानं हिरवी असतील तर झाडांना पोषकता पूर्ण बाग गेली.
काजू कडे ही गेलेली पूर्ण बाग होती आणि क्वालिटी पण छान आहे, म्हणजे असं काय त्याच्यात कुठला अटॅक झाला असं काहीच नाही.
हा. हा. नाही नाही नाही, काही काहीच नाही, काहीच नाही, डाग नाही, काही नाही, काहीच नाही बघा. असे. आणि फुटवे कसे आहेत बघा पूर्ण.
फुटवे बघा, हे महत्वाचं आहे ना सर.
हा हा
हे फुटवे जर असे पद्धतीने राहिले आपले तर याचे काय बेनिफिट आहेत का भविष्यात?
हा.
काय फायदे आहेत का याचे?
हो हो तर आता जेवढे फा फुटवे जास्त असणार तेवढे त्याला मोहर ते- केवढा येणार, तेवढं उत्पन्न हो होऊ शकतं, होऊ शकतं.
काय फायदे होऊ शकतात? म्हणजे उत्पन्नात भविष्यात लवकर पण उत्पन्न सुरू होऊ शकते ना? ओके.
आता हा काजू पण आहे ना, आता याला जर मोहर जर आला जर ना, आता तो बघा वरती मोहर येतोय छोटा, तो बघा जिवंत मोहर आहे तो बघा.
हा हा मोहर, तो पण जिवंत मोहर आहे. हा काय, हा बघा जिवंत मोहर आहे.
हा, तो मोहर असे मोहर जर आता अजून आला ना तर हा मला पावसाळ्यामध्ये काजू मिळू शकतो.
हा, आणि हा पूर्ण प्लॉटवर करपा गेलेला प्लॉट आहे हा.
हा पूर्ण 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 नंतर पूर्ण पूर्ण.
हे नंतरची पालवी आली बघा, हे करपा तुम्हाला दिसेल सुद्धा हे बघा, ह्या अशा पद्धतीने पूर्ण यांचा प्लॉट पूर्ण करपा गेला प्लॉट आहे.
हा बघा, हा बघा, हा असा करपा होता हा बघा.
हा बघा, हा हा पूर्ण असे करपा गेलेला आहे.
हा पूर्ण.
ओके ओके. आणि यापूर्वी कधी एनपीके वगैरे असं वापरलं नाही ना?
एन पी के आम्ही वापरलेला आहे. हो, काजूसाठी नाही वापरलं, म्हणजे नारळी पोपटीसाठी
काजूंसाठी वापरलात का?
नारळी पोपटीसाठी
वापरलं मी.
मग त्याच्यात तुम्हाला काय जाणवलं एनपीकेचा फरक?
एन पी केचं आम्हाला रिझल्ट चांगलाच आहे, कारण जे झाडं माझी धरत नव्हती ती धरायला लागली मुळात, म्हणजे धरायला लागले.
ओके. म्हणजे न धरणारी धरायला लागली.
पण एकच मी डोस दिला त्यांना, एका डोसमध्ये गोष्ट सांगतो मी, धरायला लागली.
हा
दुसरी गोष्ट, ज्याची साईज छोटी होती त्याची साईज वाढली
ती मोठी
ओके. म्हणजे कुठल्या कशाबद्दल तुम्ही म्हणता हे साईज वाढली?
असं. एन पी के नारळ आणि सुपारी सुद्धा, नारळ पण सुपारी एवढी छोटी होती,
एनपी कुठलं पीक, कुठलं? सुपारीची पण साईज वाढली, नारळाची. हा
हा.
मग त्याचं कसं आहे की नाही हे पण समजायचे नाही. त्यामध्ये साल भरून असायची, खोलली तर छोटीशी निघायची, पण ती सुपारी आता एवढी मोठी झाली.
ओके. हम्म. वा, म्हणजे त्यात तुम्ही समाधानी आहात एन.
मग एक कमी समाधान हवं
आम्ही
आणि आता ह्यावेळी तुम्ही काय विचार केलात का?
एन पी के. यावर्षी आम्ही प्लॅन असं केलेलं आहे की जेवढ्या माझ्या बागा आहेत त्यांना मी पूर्ण एन पी के देणार आहे यावर्षी पूर्ण
हा बरोबर. ओके. तर मित्रांनो आता याने जो विषय घेतला, ऑलरेडी एनपीके वापरलाय.
वापरले.
एका एनपीके ची जर एका झाडाला आपण एनपीके आणि सेत अशा आपण दोन्ही चार लिटरच्या बॉटल आहेत त्या, एक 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 अशा चार बॉटल आहेत, चार लिटर ते हे आहे.
हो
प्रत्येक झाडातला आपण वीस वीस एम एल एका झाडाला देतोय. तर ते फक्त खर्च किती आहे, पन्नास ते साठ रुपये एका झाडाला खर्च आहे. आणि झाड तुम्ही जर बघाल तर खूप बेस्ट याच्यात सगळ्याच्या ग्रोथ आहेत त्या होऊन दिसतात.
हो
परत उत्पन्नात पण वाढ होऊ शकते योग्य प्रकारे आपण अजून खतं वगैरे तुम्ही योग्य प्रकारे पण वापरलात, प्लस आपले एनपीके वापरलात, त्याचे रिझल्ट खूप छान येतात.
हो हो
तर तुम्ही ह्या नेटसर्फच्या प्रोडक्ट वापरून तुम्ही समाधानी आहात ना?
हा, समाधान.
हो हो खूप खूप.
नक्कीच. तर एवढी तुम्ही मुलाखत दिलात, खूप मोलाची मुलाखत आहे. तुम्हाला हे सुरुवातीला जे प्रोडक्ट भेटले ते कोणाच्या माध्यमातून भेटले?
ते सुभाष वाला म्हणून आहेत बापेरा गावचे, ते आले होते माझ्याकडे.
ओके.
आणि हां, आणि आपले क- क- Mahesh Kamble, Naresh Kamble sir.
सुरुवातीला सांगायला.
हां हां ते.
Naresh Kamble sir. Okay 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 ठीक आहे. तर तुम्ही समाधानी आहात. एवढी मुलाखत दिलात त्याबद्दल खूप खूप आभार.
हो, समाधानी. हो, समाधानी समाधानी.
Thank you.
धन्यवाद.